पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा निवड श्रेणीकरिता 21 दिवसाच्या सेवांतर्गत प्रशिक्षणाची आवश्यकता असते आणि त्यासाठी शिक्षकांना वेळोवेळी त्यांची वैयक्तिक माहिती जी आहे, जसं की मोबाईल नंबर असेल, ईमेल ID असेल, नाव असेल, शाळेचा पत्ता असेल, अशा प्रकारची माहिती ही त्यांना पुरवावी लागते. तर ही माहिती आता शालार्थ प्रणालीवरून घेण्यासंदर्भामध्ये एक शासन परिपत्रक हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर हे शासन परिपत्रक शिक्षणाधिकारी, सर्व जिल्हा परिषदा तसंच शिक्षण निरीक्षक मुंबई, त्याचप्रमाणे वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्रती यांच्या प्रती निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि शालार्थ प्रणालीमधील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक माहितीमधील नोंदीमध्ये बदल करणे किंवा नव्याने नोंदी करणे, ज्या नोंदी आहेत त्या अपडेट करणे याविषयीचे हे पत्रक आहे. तर या पत्रकामध्ये अशा प्रकारे कळवण्यात आलेलं आहे की शिक्षकांच्या वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षणाकरिता शिक्षकांची माहिती शालार्थ प्रणालीवरून घेण्यात येणार आहे. तथापि शालार्थ प्रणालीवरील शिक्षकांच्या वैयक्तिक नोंदी, जसं की शिक्षकांचा मोबाईल नंबर असेल, शिक्षकांचा ईमेल ID, शाळेचं नाव, पत्ता इत्यादी माहिती अपूर्ण अथवा नोंदवलेल्या नाही करिता आपणास सूचित करण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या शालार्थ प्रणालीवरील वैयक्तिक नोंदी या दिनांक 31/3/2025 रोजीपर्यंत अद्ययावत म्हणजेच अपडेट करण्यासंदर्भामध्ये मुख्याध्यापक यांना कळवण्यात यावं. तसंच सदरील नोंदी शाळा स्तरावरून अद्ययावत झाल्यानंतर सदरील नोंदी संबंधित अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांनी शालार्थ प्रणालीवर मान्य कराव्यात. अशा प्रकारचं एक परिपत्रक हे शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी निर्गमित केलेलं आहे.